जय छत्रपती शिवराय. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती जोरदार स्वागत आहे. जोरदार स्वागत यासाठी की शॉपिंग व्हिडिओ खूप दिवसांनंतर अपलोड होत आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो असणार आहे कोल्हापूरमधील, म्हणजेच कोल्हापूर शहरामधील. आता तुम्हाला ते रेट वगैरे पुढं कळतीलच. मी स्वतः शूट करत होते ना, त्यावेळेला मी ते कपडे पाहिले, म्हणजे त्या शॉपमधील कपडे पाहिले, तर ते कपड्याचं जे कापड, मटेरियल, ते स्टिचिंग, त्याचं जे काही म्हणजे वर्क असेल ते कट टू कट होतं. कापड तर मला असं वाटत होतं की मी एका ब्रँड मॉलमध्ये आले आणि एक ब्रँड शॉपमध्ये मी खरेदी करते. म्हणजे एक मोठे मोठे मॉलमध्ये आपण जाऊन जे कपडे पाहतो खूप महागडे असतात. म्हणजे आपण बऱ्याच वेळेला पुणे, मुंबई, कोल्हापूर इथं मॉलमध्ये गेलो की एक दिसायला खूप असे सिंपल असतात, पण तो जो कपडा असतो ना, जो ब्रँडेड असतो ना, त्याच्यासाठी पैसे मोजतो आपण. आणि सेम मला कापड तसं या शॉपमध्ये वाटलं. तर तो तुम्ही पण बघाच तुम्हाला कसं वाटते, पण प्रत्यक्षात पाहताना मला कपडा अप्रतिम वाटलेला आहे. तर डेली वेअर्सपासून ते ऑल इव्हेंटपर्यंत तुम्हाला सगळी कपडे तुम्हाला त्या शॉपमध्ये मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही पुढे पाहालच, तुम्ही म्हणाल की अरे आम्ही खूप लांब राहतो, तर हे तुम्हाला तर ऑल ओव्हर इंडियामध्ये हे तुम्हाला शिपिंग करतात ड्रेसमध्ये. तर या शॉपचा पत्ता आणि जे कॉन्टॅक्ट नंबर आहे, जो त्यांचा फोन नंबर आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मेन्शन करते, तर तो एकदा चेक करा. आणि तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे असतील शिपिंग संदर्भात, ऑनलाईन शॉपिंग संदर्भात तुम्ही त्यांच्याशी डिस्कस करा. ओके, तर चला आज मी तुम्हाला घेऊन जाते कोल्हापूरला महाद्वार रोडला, जिथं की ते महाद्वार रोड ऑल वर्ल्डमध्ये फेमस आहे. अख्ख्या जगामध्ये तुम्ही जरी विचारलं तरी महाद्वार रोड हा कोणाला माहीत नाही असं नाहीये. त्या चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
शॉपमध्ये तुमच्या काय काय मिळतं म्हणजे?
आपल्याकडं एकदम रिजनेबल प्राईसमध्ये कुर्तीज भेटतात, सिगार सेट्स भेटतात, नायरा ड्रेसेस, आलिया ड्रेसेस, एकदम फॅक्टरीमध्ये नवीन नवीन तयार झालेले पीस आपल्याकडे लेटेस्ट येते.
हां,
डायरेक्ट फॅक्टरीमधनं आपला माल येते एकदम रिजनेबल प्राईस. जसं की हे आलिया ड्रेस आहे, तर हा Alia dress with dupatta, printed cotton dupatta आणि पॅन्ट येते.
म्हणजे आता हे ट्रेंडिंग आहे आलिया.
आत्ता जस्ट ट्रेंडिंग आहे आणि आपल्याकडं हा रेट हजार रुपयाला बसते डिस्काउंट करून.
ओके, मला
हो, आपल्याकडे एकदम म्हणजे होलसेल टाईप रेट भेटतात. तर हे हो, हे प्युअर कॉटनमध्ये आहे आणि हे सिल्कमध्ये ड्रेस येते.
हे कॉटन आहे का?
सिल्कमध्ये फॅन्सीमध्ये ड्रेस, टॉप, बॉटम, ओढणी, हा पूर्ण सेट एक साडेबाराशेच्या रेंजमध्ये बसते.
ओके, वाव, मस्त. आणि जरदोसी आहे वर्खायला, त्यामुळे जरदोसी असल्यामुळे स्वस्त वाटते मला. जरदोसी थोडं महाग येतं ना,
तर हे पण पूर्ण हँडवर्कमध्ये आहे. हे पण आपल्याला रिजनेबल रेटमध्ये भेटते, साडेबाराशेची रेंजमध्ये भेटते.
साडेबाराशे. ओके, म्हणजे त्या पॅन्टला पण खाली बॉटमला डिझाईन आहे.
बॉटमला डिझाईन येणार, टॉपला पूर्ण डिझाईन आहे, आत स्लीव्सला एक्स्ट्रा फॅब्रिक आहे
मस्त ड्रेस आहे.
आणि ओढणी पण आहे.
आणि याचं कापड पण खूप छान आहे बरं का, सही पीस आहे, भारी आहे पीस.
तर पूर्ण दुपट्टा रेंज भरलेलं व्हरायटी ना, हँडवर्क. हे विचित्रा सिल्कमध्ये मटेरियल येणार.
हं.
टॉप, सिगार बॉटम,
दुपट्टा सिगारमध्ये.
हो,
हं.
पूर्ण भरलेला दुपट्टा.
ओके,
तर हा रेंज पूर्ण आपल्याला साडे तेराशे बसते.
मस्त आहे. म्हणजे हा मला एक रेट पटला बरं का, की एवढा डिझाईन एवढी भरगच्च असून, एवढा सुंदर असूनही
हो हो, आपल्यासारखं एकदम लेटेस्ट डिझाईन्स आपल्याकडे मिळतात.
रेट रेट सही रेट आहे, सही रेट आहे.
एकदम रिजनेबल प्राइजेसमध्ये आपल्याला सगळं इथं मिळते.
ओके. आणि ह्याच्यात आम्हाला कलर भेटणार का की असं?
कलर हो, ह्या चार कलर्स नवीन अवेलेबल आहेत. आत्ता जस्ट लेटेस्ट आले पॅटर्न.
ओके. बरं, अजून एक मला विचारायचं होतं की आता कुणी जर असं ऑनलाईन बघून तुम्हाला ऑर्डर दिली तर ऑनलाईन देऊ शकणार तुम्ही?
हो हो, देऊ शकते. हो, भेटणार.
ओके
कुरिअर कुरिअर करून मी देतोय.
ओके. बरं आणि
ऑल ओव्हर इंडियामध्ये आपलं ऑनलाईन जाते.
हो का, ठीक आहे.
हो,
आणि हे का
हा आहे आलियामध्ये डिझाईन. आलियामध्ये हा रेट आपल्याला सेवन फिफ्टी रुपीज बसते.
वाव,
एकदम लेटेस्ट डिझाईन आहे आणि फुल घेरदार पीस आहे. यात कलर
एक मिनिट एक मिनिट. आता एवढा घेर आहे बरं का याला, साडेसातशे म्हणजे नथिंग आहेत.
भरपूर घेर आहे, एकदम फुल घेर आहे, दोन मीटर घेर येते.
हं. बरं, मला एक अजून विचारायचं होतं की साईज अवेलेबल होणार का याच्यामध्ये?
हो, सायझेस सगळे मिळतील. L X L, double X L, three four five X एलमध्ये वेगळे पॅटर्न आहेत आणि अवेलेबल अशा टाईपमध्ये थ्री फोर फाय एक्सेल पण आहे.
हां,
सगळे सायझेस आपल्याकडे भेटतात. पटियाला ड्रेस वगैरे सगळंच आहे.
पटियाला आहे, सगळे आहेत, सगळं ड्रेसचं एकदम खजाना आहे.
हो, आपल्याला पाहिजे असं पूर्ण रिक्वायरमेंट टाईप तुम्हाला सगळं भेटते आपल्याकडं. हे साईड कटचे कुर्तीज आहेत, एकदम पार्टीवेअर आणि चांगले कुर्तीज आहेत.
हां, मस्त आहे.
ह्यामध्ये स्लीव्स पण आहे.
याचं काय रेट आहे?
याचा रेट आपल्याला सेवन फिफ्टी बसते आणि ब्रँड क्वालिटी आहे, विथ लायनिंग आहे.
मस्त आहे.
चांगल्या क्वालिटीचे पीस आहेत सगळे.
सेवन फिफ्टी आणि डिझाईन बघा,
हे बघा, हे एकदम क्लासिक डिझाईन्स येतील सगळे. Front side work, back side work, two side work आहे. आत लायनिंग पण आहे. एकदम रिजनेबल प्राईसमध्ये सेवन फिफ्टी प्राईस बसते हे.
सेवन फिफ्टी.
आई अभिनंदन.
ओहो, हा मस्त आहे एकदम. हा घे, हा कितीच आहे?
कुर्तीज एकदम चांगलेच डिझाईन्स भेटतील. सेवन फिफ्टी. हे पहा, हे पण एकदम फ्रेश कलर्समध्ये डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहे.
सही पीस आहे तर खूप भारी आहेत एकदम.
एकदम लेटेस्ट, एकदम लेटेस्ट आणि रिजनेबल प्राइस भेटते.
तुम्ही मोठ्या मोठ्या मॉलमध्ये जाता ना, असे पीस आहेत हे, एकदम सही आहेत.
हो, मॉलपेक्षाही स्वस्त भेटते. Designs, floral design, party फोटोशूटसाठी वगैरे पण वन पीस वगैरे भेटतील.
हम्म. ओके, तुम्ही ऑल इव्हेंटसाठी हे यूज करू शकताय, ऑल इव्हेंटसाठी.
लेहंगा चोली, हो, ऑल इव्हेंट.
हम्म.
हे आहे लेहंगा चोली. हा ना, हा चोली आहे, ब्लाऊज येते हा वरचा.
ओ वाव,
हे सिंपल ओढणी येणार.
यावर हा पूर्ण भरलेला स्कर्ट, असे सुद्धा प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहे.
ॲक्च्युली हे कॅमेऱ्यापेक्षा ना हे अ, प्रत्यक्षात दिसायला जबरदस्त आहे पीस, जबरदस्त आहे.
हो, प्रत्यक्षात जास्त चांगलं दिसणार.
म्हणजे हा अगदी तुम्ही सेलिब्रिटी टाईप असं आहे हे.
हो हो, पॅटर्न एकदम लेटेस्ट.
पॅटर्न मस्त आहे, कलर मस्त आहे आणि ॲक्च्युली ह्याचं हे जे वर्क आहे ना,
हो,
एकदम सही पीस आहे माहिती आहे का.
चांगले आहेत.
ह्याचं काय रेट आहे?
हा डिस्काउंट करून सोळाशे रुपये बसते.
सोळाशे म्हणजे नथिंग आहेत मी सांगते, अं, कारण मी आता स्वतः बघते ना, ह्याच्यावर मी सांगते हा पीस स्वस्त आहे पीस.
एकदम स्वस्तच आहे आपल्याकडे. हो, आपल्याकडं कसं प्रॉफिट एकदम कमी असते.
ॲक्च्युली हे तुम्ही म्हणणार टिकली बिकली असं ते कसं पण नाही आहे, एकदम कट टू कट आहे.
नाही नाही, चांगले चांगले येणार एकदम.
हम्म, हम्म, cut to cut आहे.
रफ टफ यूज करता येते. नाईट सूट्स आहेत.
ओके, मग गाऊन स्टार्टिंग काय रेट आहे?
गाऊन आपल्याला starting to fifty.
Two fifty. Okay.
ते पण एकदम चांगलं क्वालिटी येणार, रफ टफ यूज करता येते.
हां, आणि नाईट सूटचे काय रेट आहेत?
नाईट सूट आपल्याकडे six hundred, six fifty, seven hundred. हे वेगवेगळे असं बटनचे प्रकार वेगळे आहेत किंवा टी शर्टचे प्रकार असं वेगळे आहेत, कॉर्सेट्स आहेत.
ओके. सतत कस्टमर सुरू आहे तिथं, त्यामुळे थोडं मी तुमचा वेळ कमी घेते.
हो, हे फॅन्सी फॅन्सी ड्रेसेस आपल्याकडे इथे भेटतात.
हे बांधणी टाईप आहे का?
हो, हे प्युअर जयपुरीमध्ये बांधणी प्रिंट येणार, एकदम फुल घेरदार पीस आहे. आज सगळे पीस साईज सगळे यात अवेलेबल भेटतील.
अरे, याचा घेर. ओ,
हे पूर्ण हँडवर्क येणार, तर पूर्ण हँडवर्कमध्ये पीस आहे.
अं, ह्याची स्लीव्ज काहीतरी वेगळी वाटते मला.
हो, स्लीव्हचं स्टाईल डिफरंट आहे.
स्लीव्ह
याला पॅन्ट येणार, सिगार बॉटम आणि ओढणी पूर्ण भरलेले, संपूर्ण वर्कचं ओढणी येते.
दुपट्टा, फुल पार्टी वेअर, फुल तुमचा वेडिंगसाठी वगैरे तुम्ही गेस्ट वेडिंग वेडिंग गेस्ट जे असतात.
फुल पार्टी वेअर ड्रेस येणार. वेडिंग वेअरचे आहेत, पार्टी वेअरचे आहेत, ट्रिपसाठी, डेली वेअरसाठी, कॉलेजसाठी सगळे टाईपचे प्रकार आपल्याकडे भेटतात. हे पहा, पूर्ण हँडवर्कमध्ये येणार ड्रेस, विचित्रा सिल्क फॅब्रिक, स्लीव्हजला वर्क येणार.
मस्त पीस वाटतात.
सगळे एकदम लेटेस्ट पीस आहेत, साईडला नॉट्स आहेत, एकदम डिझायनर पीसमध्ये येतील. हा याचा सिगार बॉटम आहे, बॉटमला सुद्धा वर्क आहे.
Okay, cigar
ओढणी याचं भरलेलं पूर्ण येणार.
सुपर.
पूर्ण भरलेले ड्रेस आपल्याकडे चांगले व्हरायटीचे भेटतील, एकदम लेटेस्ट भेटतील.
कसं असेल?